नमस्कार, मी आहे तुमच्यासोबत नरसिंग भुरे, संपादक, Aarogyadoot news. Pachora आज पुन्हा एकदा दुःखद बातमी. पाचोरा ते गिरड रस्ता ओझर गावाजवळ 30 वर्षाच्या तरुणाचा भीषण अपघातात मृत्यू. मयूर महेंद्र सोनवणे, राहणार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगर, पाचोरा, ढोल तासे वादक, मेहनती कुटुंबाचा आधार. 21 फेब्रुवारी रोजी दुपारच्या सुमारास ते मोटरसायकलने ओझरच्या दिशेने जात होते. रस्त्याच्या कडेला असलेल्या झाडाला मोटरसायकलची जोरदार धडक झाली. या अपघातात त्यांचा डोक्याला गंभीर दुखापत झाली आणि त्यांचा जागीच मृत्यू झाला. या घटनेची माहिती मिळताच पाचोरा पोलीस स्टेशनचे कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले. पंचनामा करण्यात आला. मृतदेह ग्रामीण रुग्णालयात हलवण्यात आला. मित्रांनो, इथे एक गोष्ट स्पष्ट सांगतो, नेमकं काय झालं? मोटरसायकलचे नियंत्रण सुटलं का? रस्त्यावरील खड्डा कारणीभूत ठरला का, की इतर काही तांत्रिक बाब होती? याबाबत सध्या कोणताही निष्कर्ष काढणे योग्य नाही. घटनेप्रकरणी अपघाताची नोंद करण्यात आली असून पुढील तपास पाचोरा पोलीस स्टेशन करत आहे. पोलीस सर्व बाजूने तपास करत आहेत. काय झालं, कसं झालं याचा सखोल तपास सुरू आहे. आपण माध्यम म्हणून जबाबदारीने वागलं पाहिजे. अंदाज लावून बोलणं योग्य नाही. तपास पूर्ण झाल्यानंतरच सत्य समोर येईल. पण एक गोष्ट मात्र नक्की, पाचोरा ते गिरड रस्त्यावर अनेक धोकादायक वळण आहेत, मोठे खड्डे आहेत. या रस्त्याचं तातडीने दुरुस्ती होणं गरजेचं आहे. सार्वजनिक बांधकाम विभागाने या रस्त्याकडे गांभीर्याने पाहिलं पाहिजे. धोकादायक ठिकाणी सूचना फलक, रिफ्लेक्टर, सुरक्षित भिंती उभारल्या पाहिजेत. आणि नागरिकांनाही एक विनंती आहे, वेग मर्यादित ठेवा, हेल्मेटचा वापर करा, धोकादायक वळणावर विशेष काळजी घ्या. एक क्षण आणि संपूर्ण आयुष्य बदलून जातं. मयूर सोनवणे यांच्या कुटुंबावर दुःखाचं डोंगर कोसळलं आहे. ईश्वर त्यांच्या आत्म्यास शांती देवो. पुढील तपासाचा अहवाल समोर आल्यानंतर आम्ही निश्चितच आपल्यापर्यंत पोहोचू. मी नरसिंग भुरे. Aarogyadoot news पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.